आढावा घेऊया माझं गाव माझा जिल्हामधून. gondia जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या अठरा संचालक पदासाठीची निवडणूक प्रक्रिया पार पडली. आज निकाल. प्रफुल्ल पटेल यांनीही बजावला मतदानाचा हक्क. अकोल्यात मंत्री जयकुमार गोरेंनी घेतलेल्या जिल्हा परिषदेच्या आढावा बैठकीत प्रोटोकॉल पाळला गेला नसल्याची मिटकरींची तक्रार. जिल्हा परिषदेच्या सीओंनी आमंत्रण दिलं नसल्याची मिटकरींची माहिती. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीवर महायुतीचा दणदणीत विजय. अठरा पैकी सोळा जागांवर महायुतीचा विजय. कार्यकर्त्यांनी विजयानंतर गुलाल उधळला. vidarbha, मध्य महाराष्ट्रासह कोकणाला पावसाचा orange alert जारी. उर्वरित महाराष्ट्रात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज. gondia जिल्ह्यात काल रात्रीपासून पावसाची संततधार. दमदार पावसामुळे पेरण्यांच्या कामांना गती. bhandara जिल्ह्यात पावसाची हजेरी. कुठे जोरदार पाऊस तर कुठे हलक्या स्वरूपाचा पाऊस. जिल्ह्यातील पेरणी जोमात सुरू. सिंधुदुर्गातील आंबोली धबधबा पोलिसांकडून संध्याकाळी चार वाजताच बंद झाला. वीकेंडला धबधबा लवकर बंद केल्यानं पर्यटकांची नाराजी. पहिल्यांदा सोलापूरचे पालकमंत्री पद मिळालेले जयकुमार गोरे हे आज तुकोबा आणि ज्ञानोबांच्या पालखीचं सोलापुरात स्वागत करणार. आई एकविरा गडावरती दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या भाविक आणि भक्तांसाठी ड्रेस कोड लागू. सात जुलैपासून नव्या ड्रेस कोड नियमांची अंमलबजावणी. रायगडावरील धनगर समाजाच्या चोवीस घरांना पुरातत्व विभागाची नोटीस. या कारवाई विरोधात धनगर समाजाचे नेते गोपीचंद पडळकरांकडून रायगडवरील धनगर वस्तींची पाहणी. सोलापूरच्या बोरामणी आंतरराष्ट्रीय विमानतळ सुरू करा, काँग्रेसच्या सुशील कुमार शिंदेंची मागणी. गर्दीचा फायदा घेऊन माथनकरनं शिवसेनेचा दुपट्टा गळ्यात घातला असावा. सराईत गुंड युवराज माथनकरच्या पक्षप्रवेशावर शिवसेनेचे नागपूर जिल्हाप्रमुख सूरज गोजे यांचं स्पष्टीकरण. नागपुरातील दोन दिवसीय जिल्हाधिकारी परिषदेत महास्ट्राईड उपक्रमाअंतर्गत गडचिरोलीच्या विकास आराखड्याचं सादरीकरण. मुख्यमंत्री आणि वर्ल्ड बँक प्रतिनिधींसमोर हे सादरीकरण झालं. धाराशिवमधील तांदुळवाडीत पवनचक्की विरोधात उपोषणाला बसलेल्या सहा शेतकऱ्यांची प्रकृती खालावली. उपचारासाठी वाशी ग्रामीण रुग्णालयात केलं दाखल. लातूरमध्ये चार वर्षाच्या मुलीनं चॉकलेट मागितलं म्हणून जन्मदात्यानं जीव घेतला. आरोपीला तात्काळ अटक करत पुढील तपास सुरू. चाळीस वर्षीय विधवा महिलेचा संशयास्पद मृत्यू. gondia जिल्ह्यातील दासगाव येथील घटना. रावणवाडी पोलिसांनी खड्ड्यात पुरलेला मृतदेह बाहेर काढला. जालन्यात एकाची अपहरण करून हत्या. बुलढाणा जिल्ह्यातील तडेगावात मृतदेह आढळला. वाळूच्या वादातून हत्या झाल्याचा संशय आहे. कुडाळच्या माणगाव खोऱ्यातील गोटोस गावातल्या पाच जणांना विषबाधा. विषारी आळंबी खाल्ल्यानं एकाच कुटुंबातील पाच जणांना विषबाधा झाली.
वाशिमच्या शिरपूर मार्गावर दुचाकीची उभ्या ट्रकला धडक. अपघातात एकाचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी. जखमी व्यक्तीवर उपचार सुरू. bhandara च्या स्मार्ट मीटर धारकांनी वीज बिलाची होळी केली. जुन्या मीटरपेक्षा स्मार्ट मीटरच्या बिलात मोठी वाढ झाल्यानं नागरिक आक्रमक आहेत. भाईंदरच्या डोंगरीतील डोंगरावर उभारण्यात येणाऱ्या मेट्रो कारशेडला स्थानिकांचा तीव्र विरोध होतोय. डोंगरी आणि तारोडी गावातील नागरिकांची प्रकल्पस्थळी रॅली. रत्नागिरीच्या चिपळूणमध्ये शिकारीसाठी चालवलेल्या गोळीचा नेम चुकल्यानं ती गोळी इमारतीच्या खिडकीला लागली. सुदैवानं कुठलीही जीवितहानी झाली नाही, तर नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. गडहिंग्लजचे माजी पंचायत समिती सभापतीच्या चारचाकीमुळे अपघात झाला. आनंदराव मटकर यांच्या चारचाकीनं दुचाकीस्वारांना धडक दिली आहे. अहिल्यानगरात राहुरी पोलिसांनी बनावट नोटांचं मोठं रॅकेट उघडकीस आणलंय. बनावट नोटा बनवणारी मशीन आणि लाखोंचा मुद्देमाल पोलिसांकडून जप्त. कोल्हापूरमध्ये कळंबा गारगोटी रोडवर अल्टो कारला आग लागली. आगीत कार पूर्णपणे जळून खाक. बिबट्याच्या तावडीत सापडलेल्या नातवाची आजोबांनी सुटका केली. बिबट्याशी झुंज देत नातवाचे प्राण वाचवले. कोपरगाव तालुक्यातील येसगाव शिवारातील ही घटना आहे. या बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक.